नमस्कार मंडळी तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे हो तुम्ही ना अगदी बरोबर आहे आज आपण अळूची पानं सोऱ्यामध्ये घालून अगदी महिनाभर टिकणारा पदार्थ करणार आहोत आता तो नेमका काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा आपण एक छोटंसं वाटण करून घेऊया त्यासाठी मिक्सरच्या पाण्यामध्ये सात ते आठ इतक्या लसणाच्या पाकळ्या अर्धा इंच आलं सात ते आठ इतक्या हिरवे मिरच्या एक चमच धणे आणि अर्धा चमच जिरे घालून पाणी न घालता मिक्सरला भरड असं वाटण करून घेणार आहोत बघा इथं आपलं हे वाटण तयार झालं तर आपण हे बाजूला ठेवूयात आता इथं एक मोठं भांडं घेऊयात त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन कप इतकं बेसनचं पीठ आणि अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घालणार आहोत पीठ ही अगोदरच मी चाळून घेतलेले आहेत तांदळाचं पीठ घातल्यामुळे ना कुरकुरीतपणा येतं म्हणून तांदळाचं पीठ घालायचं आता आपण तयार केलेलं जे वाटण होतं ना ते घालून घेणार आहोत त्या वाटणामध्ये ज्या हिरव्या म मिरच्या वापरल्यात ना त्या थोड्याशा तिखट कमी आहेत म्हणून जरा मी जास्त वापरल्यात तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर आणखी थोडीशी मिरची वाढू शकता किंवा तिखट कमी आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण कमी करू शकता आता आपल्याला घालायचं चवीप्रमाणे मीठ साधारण एक चमचभर इतकं चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे पाव चमच इतकी हळद घालूयात त्याचबरोबर अर्धा चमच इतकं आपण धना पावडर घालणार आहोत अर्धा चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे आता हे, हे तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता आपण इथं बेसनचं पीठ घेतलं का नाही त्याच्यासाठी पाव चमच इतकं ओवा हातावरती चोळून घालणार आहोत एक चमचभर हिथं हिथ तीळ घातले तीळ ह्यावरजून घातलेच पाहिजेत नाही अर्धा लिंबाचा रस नाही तर पिळलेला आहे आता तुम्हाला हवं तर तुम्ही चिंच पाण्यामध्ये भिजत घालून त्याचं कोळ घातलात तरी सुद्धा चालेल किंवा थोडासा गुळाचा वापर केला तरी सुद्धा चालेल पण ह्याच्यामध्ये चा गुळ आम्हाला आवडत नाही त्याच्यामुळे मी घातलेला नाही तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता भरपूर अशी बारीक चिरली कोथिंबीर घालायची सर्व जिनस आता आपण छान हाताने मिसळून घेतले आता थोडं थोडं पाणी घालून म्हणून घेणार आहोत पण थोडं थोडं पाणी घालूनच मळून घ्यायचं आहे नाहीतर हे मिश्रण ना लगेच पातळ होईल आपल्याला हे मिश्रण जरा घट्टच ठेवायचं आहे बघा आता इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल ह्या पद्धतीने हे घट्ट ठेवायचं आहे ह्याच्यापेक्षा लूज ठेवायचं नाही ह्याचं कारण का ते तुम्हाला मी पुढे सांगेलच बघा हे पीठ ना आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे बघू शकता इथं मी कशा पद्धतीने मळून घेते म्हणजे सर्वांचा छान असा एकजीव होईल आता आपलं हे पीठ तर मळून तयार झालं आता कसं ओळखायचं तयार झालं तर काय करायचे एखादी डिश घ्यायची आणि त्याला बघायचं पाठीमागनं लावून बघायचं सहज असं पसरवता येतं म्हणजे हे छान असं आपलं पीठ तयार झालं असं समजायचं आता आपण तयार केले पीठ ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि बाजूला ठेवणार आहोत पीठनं साधारण पाच मिनटं तरी असं भिजत ठेवायला हवं वेळ असेल तर दहा मिनटं भिजत ठेवलात तरीसुद्धा चालेल म्हणजे कसं छान असं आपलं पीठ तयार होतं आता इथं लागणार आहेत आपल्याला ही अळूची पानं तुम्ही तर ही सुरुवातीलाच पाहिलं आता तुम्हाला इथं समजलंसुद्धा असेल आपण काय करणार आहोत तर आज आपण इथं दोन पद्धतीत अळूच्या वड्या करणार आहोत अळूची वडी करायचं म्हणलं की बरीच झंझट वाटते म्हणजेच की हे पीठ मळा त्याचबरोबर ह्या वड्यांना लावा ह्या वड्या शिजून घ्या आणि नंतर तळा पण आज आपण असं काहीच नाही करणार आज आपण जरासुद्धा ह्या वड्या न शिजवता किंवा न वाफलता करणार आहोत आता त्या कशा केल्यात ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आता इथं बघा सहा मध्यम आकाराची इतकी अळूची पानं घेतलीत अळूची पानं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आता ह्याच्या पाठीमागच्या ज्या शिरा असतात ना त्या आपल्याला अशा अलगतपणे काढून घ्यायच्या आहेत कारण त्या शिरा जर असतील तर आपल्याला अळूवडीचा रोल करता येत नाही म्हणून ह्या आपल्याला शिरा जमतील तेवढ्या काढूनच घ्यायच्या आहेत आता तुम्ही अळूची पानं जर खाली ठेवायची नसतील तर खाली मोठी परात जी असते ना ती पालती करून घ्या पण ही तुम्ही किचन प्लॉट प्लॅटफॉर्म आहे ना हा स्वच्छ क्लीन करून घेतला त्यामुळे ही ती ह्या किचन प्लॅटफॉर्मवरच ह्या वड्यांचा रोल करणार आहे आता पाठीमागच्या बाजूला ज्या शिरा आहेत ना त्या जरा कडकच असतात त्या बेंड्याने अशा आपल्याला लाटून ला घ्यायच्यात म्हणजे त्या जरा नरम होतात बघा आपलं आळूचं पान एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे ह्या शिऱ्यानं आपण लाटून घेतल्यामुळे आता असं जे आळूचं पान केलं का नाही बाकीची सुद्धा सगळी अळूची पानं अशीच करणार आहे म्हणजे याच्या पाठीमागच्या सगळ्या शिरा काढून घेणार पाठीमागच्या सर्व शिरा ही दाळूच्या पानांच्या जा काढून झाल्यात आता आपण रोल करायला घेऊयात त्यासाठी इथं एक आळूचं पान घ्यायचं इथं बघा एका वाटीमध्ये थोडंसं थंड पाणी म्हणजे साधं पाणी घेतलेलं आहे पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि आपलं हे पीठ तयार केलं ना ते घ्यायचं म्हणजे हे मिश्रण आपल्या हातालासुद्धा जास्तीचं चिटकत नाही आणि अळूचं पान आहे ना त्यालासुद्धा छान प्रकारे सगळीकडे असं पसरवता येतं आपल्याला काही जण अळूचं पान ना हे उलटं उलटं पाठीमागची बाजू जी असते ना त्याला हे मिश्रण लावतात पण आम्ही तरी असं सरळ पान करूनच मिश्रण लावतो आता हे पूर्णपणे तुमची आवड आहे उलटं करून लावला तरीसुद्धा चालेल किंवा असं लावला तरीसुद्धा चालेल आता बघा आपल्याला एक थर करायचं आहे जे आपलं हे तयार केलेलं बेसनचं पीठ होतं ना ह्या अळूच्या पानावरती एक थर करून घ्यायचं आहे सगळीकडे छान प्रकारे असं लावून घ्यायचं म्हणजे कुठेच जागा ठेवायची नाही की एक एका ठिकाणी लागलं एका ठिकाणी नाही लागलं असं नाही करायचं आपल्याला सगळीकडनं छान प्रकारे असं लावून घ्यायचं अळूचं पान थोडंसं ओलसर असेल ना तर हे मिश्रण लगेच चिटकून घेतं अळूच्या पानाला जरी चिटकत नसेल तर तुम्ही थोडा थोडा करून मधेत मध्ये पाण्याचा हात घेतलात तरीसुद्धा चालेल आता इथं बघा ह्याच्यावरती दुसरं अळूचं पान ठेवलं आणि त्याला सुद्धा आपण ह्याच प्रकारे असंच लावून घेणार आहोत म्हणजे ह्याच्यावरती सुद्धा एक बेसनचा अशा प्रकारे थर येऊ द्यायचं आपल्याला आता आपण छान प्रकारे सगळीकडे अळूच्या पानाला हे मिश्रण लावून घेतलं आता आपल्याला हे दुमडून घ्यायचं आहे म्हणजेच की ह्याचा रोल करून घेणार आहोत पण तुम्हाला ह्याच्यापेक्षा जाडीचा जर अळूचं पानाचा रोल हवा असेल ना तर तुम्ही ह्याच्यावरती आणखीन एक किंवा दोन अळूचं पान ह्या पद्धतीनेच लावून रोल करून घेऊ हो शकता पण ही मी जरा छोट्याच अळूच्या वड्या करणार आहे आता बघा रोल इथं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल अशा प्रकारे करून घ्यायचं आहे असं दाबायचं ह्याच्यामध्ये हवा जरासुद्धा राहता कामा नये म्हणजे ह्याच्यामुळे ना आपल्या लेअर्स भाज अशा ह्या अळूच्या वड्या तयार होतात आता शेवटी बघा जेव्हा आपण रोल पूर्णपणे संपवतो त्याच्या अगोदर आपल्याला तिथंसुद्धा हे बेसनचं मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि मगच हा रोल पॅक करून घ्यायचा आहे नाहीतर काय होतं माहिती आहे का जर तिथं मिश्रण लावला नाही तर तिथून सुटलं जाईल जे आपल्या आळूवळी जी आहे ना तेलात ते गेल्यानंतर ना अशी फसकायला नको म्हणून असा रोल आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे आता आणखीन दोन पान आहेत ना त्याची सुद्धा मी अशा प्रकारेच करून घेणार आहे बघा इथं आणखीन एक आपला रोल तयार झाला म्हणजे चार पाण्याचे इथं मी हे दोन रोल तयार करून घेतलेत आणखी दोन पानं शिल्लक आहेत एकूण आपण सहा पानं घेतली होती आता दोन पानाचं काय करणार आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे त्यांना आपण हे तयार केलेलं रोल आहे ना त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा पातळ वड्या करता आल्याना तर पातळ कापून घ्या किंवा थोड्याशा जाड ठेवला तरी सुद्धा चालेल पण जरा जाड वड्या तळायला ना वेळ लागतो पण ज्या वेळेस वड्या वाफून करतो तेव्हा त्या ते कशा जरी चिरल्या तर सहजपणे चिरायला सुद्धा येतात आणि त्या तुटत नाहीत किंवा त्याच्यातलं मिश्रण बाहेर येत नाही पण आजच्या ज्या आपण वड्या वड्या ह्या करणार आहोत त्या न वाफवता करणार आहोत म्हणजे हे जे आळूच्या पाण्याचे रोल आहेत ते अजिबात शिजवले किंवा वाफवले नाहीत त्यामुळे ह्याच्यातलं मिश्रण बाहेर येण्याची शक्यता असते त्यामुळे बघा आपल्याला काय करायचं आहे अलगतपणे असं चिरून घ्यायचं आहे जो रोल आहे त्याच्यातलं जे मिश्रण आहे ते अजिबात बाहेर येता कामा नये अशा प्रकारे तुम्हाला चिरून घ्यायचं आहे बघा इथं छान अशा ज्या आकाराच्या वड्या हव्या त्या आकाराच्या चिरून घ्यायच्या आहेत तर इथं मी जरा पातळसुद्धा नाही आणि जाडसुद्धा नाही अशा मध्यमच आकाराच्या वड्या चिरून घेतल्यात नंतर बघा आपल्याला थोडंसं हे असं पसरून घ्यायचं आहे कारण आपण चिरल्यामुळे ना जरा जास्तच अशा आपल्या वड्याना दबल्या गेलेल्या आहेत म्हणजे मिश्रण एका ठिकाणी गोळा झाले असं जरा पसरून घेतलं ना मग वड्यासुद्धा आपल्या जर अशा पसरट होतात मोठ्या होतात आणि छान लेअरबाज होतात आता इथं ह्या वड्या तर तशा करून झाल्या आता आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत गॅस चालू करून अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं आणि एक एक करून ही आपल्याला आता वडी तेलामध्ये सोडून घ्यायची बघा झंझटची वाटणारी अळूवडीचं काम एकदम तुमचं केलेलं आहे अळूवडी करायचं म्हणलं की बरेच असे झंझट असते पण तुम्हाला आज तसं काहीच वाटणार नाही ज्यावेळेस तुम्ही ही वडी करा जवळजवळ ज़ आठ ते नव्या मिनिटाला तुमची अळूवडी बनून तयार झाली आता अळूवडी ही शिजवून घ्यायची म्हणलं किंवा वाफून घ्यायचं म्हणलं तर जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं लागतातच पण आज आपण न वापरता ही वडी केलेली आहे आणि बघू शकता रंग बघा छान कुरकुरीत होईसपर्यंत तळून घ्यायच्या मध्यम आचेवरती आता ह्या वड्या छान अशा तळल्या गेल्या की आपण टिश्यू पेपरवरती एक्स्ट्राचं किंवा जास्तीचं जर तेल असेल तर ते निघलं जाईल म्हणून असं आपण टिश्यू पेपरवरती काढणार आहोत बघा पहिला रोल तळून झाला आता तुम्हाला दुसरा रोल कटिंग करताना दाखवत आहे फक्त तुम्हाला रोल कटिंग करताना मात्र काळजी घ्यायची आहे रोल कटिंग करत असताना चाकूने वरून दाबायचं चा नाही तर आपण भाजी कशा प्रकारे चिरतो तसं चिरून घ्यायचं आहे ते हे अलगत हाताने म्हणजे याच्यातलं मिश्रण बाहेर येता कामा नाही तुम्हाला हे सुद्धा सांगितलं होतं की बेसनचं पीठ आपण जेव्हा मळलं ते घट्ट का ठेवलं कारण आपण ह्या जेव्हा वड्या कापत असो ना तेव्हा त्याच्यातनं ते मिश्रण बाहेर यायला नको जरासुद्धा तुम्ही लूज मिश्रण ठेवलं तर तुम्ही ज्यावेळेस कापाल त्यावेळेस ते बाहेर येईल म्हणून बेसनचं मिश्रण हे घट्टच ठेवायचं हे महत्त्वाचे टिप्स आहे बघा ह्या सुद्धा वड्या छान अशा तळून घेतलेल्या आहेत रंग बघा वड्याला किती सुरू केलेला आहे आणि आवाज सुद्धा ऐकत तुम्ही किती कुरकुर क्रिस्पी अशा आपल्या ह्या वड्या झालेल्या आहेत तुम्हाला कोणीच विश्वास ठेवणार नाही की तुम्ही ह्या न वाफवता वड्या केलेल्या आहेत आणि जवळजवळ तुम्हाला सांगितलं कमीत कमी, -कमी वेळामध्ये ह्या वड्या बनवून तयार होतात आता बघा आपल्या वड्या करून ना ही दोन पानं उरली त्याचवरून इतकं हे बेसनचं आपलं मिश्रण उरलेलं आहे आता दोन पानं जी उरली ती आपल्याला छान अशा प्रकारे बारीक बारीक चिरून घ्यायची आहेत तुम्ही ह्याच्याऐवजी जास्त पाणी घेतलात तरी सुद्धा चालेल पण सध्या माझ्याकडे आता मिश्रण थोडं आहे म्हणून इथं मी दोनच अळूची पानं घेतलेली आहेत म्हणजे कमीत कमी अळूच्या पाण्यापासून तुम्ही भरपूर अशा वड्या करू शकता आता छान अशी ह्या अळूच्या पानांना चिरून घेतली आता आपण तयार केलेलं जे मिश्रण आहे ते अगोदरच आहे त्याच्यामध्ये हे कापलेली अळूची पानं घालणार आहोत त्याचबरोबर थोडंसं तेल घालणार आहोत कारण आपण अगोदर तेल घातलेलं नव्हतं पण आत्ता इथं मात्र आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आता सर्वांचा छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे पीठ काय आपल्या अगोदरच मळल्यामुळे फक्त एक जीव करायला जी काही वेळ लागत नाही आता आपण छान असा ह्याचा गोळा तयार करून घेणार आहोत आता तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून ह्याची सुद्धा सोडू शकता पण आज जर आपण वेगळीच पद्धत करणार आहोत आता बघा हिथं घेतलेला ह्या सोहरा किंवा काही जण ह्याला साचा सुद्धा म्हणतात ह्याला तेल लावून घेतलं आणि ह्याच्यामध्ये चकलीची जी चक्ती असते ती घालून घेतलेली आहे आता आपण तयार केलेला जो गोळा होता तो घालून घेणार आहोत आणि साच्या अशा प्रकारे पॅक करून घेणार आहोत आता इथं आपण करणार आहोत ह्याच्या चकल्या बघा तुम्हाला सुद्धा विश्वास बसत नसेल ह्याच्या चकल्या हो हो जरी तुम्हाला वड्या वड्या नेहमी त्यास त्यास खाऊन खंटाळला असेल तर तुम्ही ह्या चकल्या करू शकता आणि या चकल्या ना अगदी महिनाभर बर टिकतात बरं का महिनाभर बर तर राहतच नाहीत पण टिकतात अजिबात खराब होत नाहीत आणि एकदम छान कुरकुरीत अशा होतात आता ते तर तुम्हाला पुढे समजेलत तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही केलं असेल तर ठीक आहे पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू म्हणजे पुढील असे छान साधे सोपे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार बघा माझा नेहमी हाच हेतू असतो की छान साधे सोपे व्हिडिओ घेऊन येण्याचा जेणेकरून ते सर्वांना करून पाहता यावे आणि रेसिपी सोपी सुद्धा असावी त्यामुळे पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या एकच गोळा होता आणि त्याच्यापासून इतक्या आपल्या ह्या चकल्या तयार झाल्यात आता तुम्ही चकल्या ह्या हाताने उचलून तेलामध्ये सोडू शकता किंवा उलताना अशा प्रकारे तेलामध्ये सोडू शकता तेल तर आपला अगोदरच गरम केलेला आहे त्याच्यामध्ये आपण एक एक करून ही चकली सोडून घेणार आहोत खरंच तुम्हाला सांगते तुम्ही जर ह्या एकदा चकल्या केलात ना तर अळुहळी करणार नाही जे इतक्या छान चविष्ट आणि कुरकुरीत लागतात आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरलं ना तर त्यामुळे ना ह्याला छान असा कुरकुरीतपणा येतो आता बघा ह्या चकल्या सुद्धा आपण छान दोन्ही बाजूने मध्यम वरती तळून घेणार आहोत फास्ट गॅसवरती तळलात तर त्या नरम सुद्धा होतील कारण आतमधून त्या कच्च्या राहतील बघा सुरुवातीला त्याला बुडबुडे किती येत होते आणि आता बघा पूर्णपणे बुडबुडे थांबलेत तेव्हा समजायचं ही आपली चकली पूर्णपणे तळून झालेली आहे अळुवडी करायची म्हणली तर, तर, तर काही जणांची तेलामध्ये फसकली जाते पण तुम्ही जर ह्या पद्धतीत जर अळुवड्या किंवा ह्या चकल्या केल्यात तर अजिबात तेलामध्ये फसकत नाही तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी करायला घेतलात तरी अजिबात बिघडण्यासारखं ह्याच्यामध्ये काही नाही बिनधास्तपणे तुम्ही ह्या अळूच्या फड्या करू शकता अळूच्या वड्या ह्या चांगल्या सात ते आठ दिवस अजिबात खरा आणि ह्या जशा आपण वाफून अळूच्या वड्या करतो ना अगदी तशाच आहेत लिअर बघू शकता त्याला ता किती छान प्रकारे सुटले गेलेले आहेत त्याचबरोबर ही अळूची चकली आता इथं मोडल्यानंतर किंवा आज आवाजावरनेच तुम्हाला समजत असेल कशी झाले मी काही वेगळं सांगायची गरज नाही तुम्हाला प्रवासामध्ये नेण्यासाठी असो किंवा मुलांना घरी खाण्यासाठी असो एकदा बनवा महिनाभर आरामात खाऊ शकते मी सांगते म्हणून थोड्यातर प्रमाणामध्ये करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचं झंझटचं काम एकदम सोप्पं केलेलं आहे म्हणजे चार अळूची पानं वापरून न वाफवता अशा डिश भरून अळूच्या वड्या तयार होतात कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व्हिडिओ शेअर करा मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल चला मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये